समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
कर्जत येथील रॉयल गार्डन येथे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती तथा शेकापचे नेते नारायण डामसे यांच्यासह अल्पसंख्याक कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश केला. कर्जतमध्ये कार्यकर्ता संवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं अपक्ष लढलेल्या सुधाकर घारे यांचे प्रभावी शक्ती प्रदर्शन झाले. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, नाशिक इगतपुरीचे आमदार हिरामन खोसकर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्यासह पक्षप्रवेश करणारे कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हजारो कार्यकर्त्यांना मानसिक उभारी देणारे सुधाकर घारे यांचे भाषण झाले. अशोक भोपतराव, ज्येष्ठ नेते भरत भगत, प्रवेशकर्ते मनसे नेते सचिन कर्णुक यांनी देखील प्रभावी मनोगत मांडले. यावेळी रॉयल गार्डन कर्जत येथे सभेला महिला पुरुष यांची अफाट गर्दी होती.
दुसरं पर्व सुरू होत आहे. पहिल्या पर्वातही आपण राष्ट्रवादीमध्ये होतो. मी आदरणीय तटकरे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री असतील, आपण सर्वांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सामुदायिक राजीनामे दिले होते आणि आपण अपक्ष निवडणूक लढवली होती. परंतु साहेबांनी आपल्या कामावर आणि आपल्या सर्व संघटनेवर विश्वास ठेवून आपल्या सर्वांचे राजीनामे नामंजूर करून आपल्याला पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली. मी आदरणीय साहेबांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करीन, कारण काम करत असताना अशोक शेठ भाषण करत असताना सांगितलं, सुधाभाऊ निवडणूक लढवत असताना साहेबांनी माझी चौकशी केली. मी अशोक शेठ आपल्याला सांगेल, आपण साहेबांकडे हट्ट पकडला होता, या मतदारसंघाची उमेदवारी आम्हाला मिळाली पाहिजे. साहेबांनी खरंच आपल्याला फोन केला असता, साहेबांची गाडी कर्जतवरून खालापूरमधून मसूरकर साहेबांपर्यंत पोहोचली असती तर आज आपण मात्र नक्की आमदार झालो असतो. परंतु आपल्याला साहेबांच्या काही अडचणी होत्या, मध्ये आपण मागे पडलो. आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या, प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या खोपोलीमध्ये आपली नव्याण्णव पासून राष्ट्रवादीचा आमदार होते, परंतु खोपोली कधी मागे राहिली नव्हती. आपण सर्वांनी मिळून जर मनापासून काम केलंच, परंतु अजून जर आपण ताकद लावली असती तर आपल्या अपक्ष उमेदवार प्रथम आपल्या मतदारसंघाचा एक रेकॉर्ड झाला असताना आपल्या मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार झाला असता. परंतु आदरणीय साहेबांच्या काही अडचणी असतील, साहेबांकडे मी खूप आग्रह केला होता, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आग्रह केला होता, परंतु साहेबांनी निष्ठेने सांगितलं, मी या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष आहे, मला असं चुकीचं काम करता येणार नाही, मी तुम्हाला तिकीट देऊ शकत नाही. मग आपण सर्वांनी निर्णय घेतला, सर्वांनी सांगितलं का आपल्याला ही निवडणूक तर लढवायची आहे, मग ती कशा पद्धतीने लढवली पाहिजे, तर आपण अपक्ष झालं पाहिजे. आपल्याला अनेक पक्षामधून सुद्धा वेगवेगळ्या ऑफर होत्या. जेव्हा आपण रॅडिसन ब्लूला सर्वांची मीटिंग घेतली, बाबू शेट्टी सर्वांनी सांगितलं कुठल्याही पक्षामध्ये आपल्याला प्रवेश करता येणार नाही. जिरवळ साहेब इथे बसणारी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर आणि मुख्यतः म्हणजे आदरणीय तटकरे साहेबांच्यावर प्रेम करणारी माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सर्व तालुक्यातली मंडळी आहे. सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं आपण अपक्ष निवडणूक लढू. पत्रकारांनी मला पहिला प्रश्न विचारला का अपक्ष निवडणूक लढवताना कर्जत खालापूरमध्ये कधी आजपर्यंत कधी कोणाचा विजय होत नसतो. पण मी पत्रकारांना तेव्हा सांगितलं होतं माझ्यापासून विजय नक्की होईल, परंतु माझं कुठेतरी चुकलं असेल, माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मनापासून काम केलं. एक अपक्ष माणसाला नव्वद हजार मतदार मिळालं. भाईंचा मगाशी हिशोब सांगताना चुकला होता. भाई जेव्हा आपली निवडणूक झाली, आपल्याला जर पंधराशे मतं पडली असती तर आपण आमदार झालो असतो. एकत्र यावं लागलं, सगळ्याला कोणाकोणाच्या पायाशी नाक घासावं लागलं, पण मला माझ्या मतदारांच्यावर, माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांच्यावर मनापासून विश्वास आहे. त्यांनी आजपर्यंत चांगलं माझ्यासोबत त्यांच्या मुलाच्या वयाचा मी असताना मला त्यांनी नेता मानलाय, मला चांगल्या पदाची ताकद दिलाय, मला त्यांनी खांद्यावर उचलून घेतलाय. यापेक्षा मला आमदार झाल्यापेक्षा दुसरा आनंद कुठलाच नसणार आहे. कारण ज्या माणसाला आमदार होऊन आनंद नाही, मी पडून सुद्धा मला आज ही एवढी मंडळी माझ्या सोबत आहे, हे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
सुधाभाऊ, तुम्ही चमत्कार करणारे एक नेते आहात. अपघाताने या निवडणुकीमध्ये तुम्हाला दुर्दैवाने पराभूत व्हावं लागलं तरी जिद्द न हारणारा नेता, त्याचं नाव आहे सुधाकर घारे, याचा मला मनापासून अभिमान या ठिकाणी वाटतो.
राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात, काही वेळेला राजकीय बंधनाला सुद्धा सामोरं जावं लागत असतं, परंतु पराजयाने न टेकबघता पुन्हा एकदा लोकांच्या सेवेशी काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर पक्षाची ताकद, कार्यकर्त्यांचं मोहळ, सर्वसामान्य जनतेची असलेली दीर्घकाळची सेवा किती ताकदीने संघटित राहू शकते गेले अनेक महिने आपण सर्वजण या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने अनुभवत आहोत. या साऱ्याचा परिणाम निश्चितपणाने त्या ठिकाणी झाला की नारायणराव डामसे तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा विश्वास वाटला की नाही की सुधाकर शेठ घारेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची संधी आपल्याला मिळेल, हा विश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. ही किमया आपल्या नेतृत्वाने त्या ठिकाणी दाखवली, आपल्या जयवंती ताईंनी दाखवली, रवींद्रजींनी दाखवली, गजानन देशमुखांनी दाखवली, जयेंद्र देशमुखांनी दाखवली, मनोहर देशमुखांनी दाखवली. आणि मगाशी मी आवर्जून विचार ऐकत होतो, सचिनजी तुमचे अतिशय मार्मिक शब्दात, योग्य शब्दामध्ये नेतृत्वाच्या बद्दलचा आदर व्यक्त करत एकोणीस वर्ष ज्या राजकीय पक्षामध्ये आपण वाटचाल केली त्याच्याबद्दलचा आदर ठेवत उद्याच्या भविष्याची चाहूल आपण मनामध्ये अंगीकारली आणि आज सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या सर्व सहकाऱ्यांचं अंतःकरणापासून अजितदादांच्या मार्फत मी पुन्हा एकदा या कर्जतच्या भूमीमध्ये मी मनापासून या ठिकाणी स्वागत करत. आदिवासी क्षेत्रामध्ये किंवा या तालुक्यामध्ये झुकतं विकासाच्या कामाला माप हे दिलं जाईलच, तुम्ही मनामध्ये कसली शंका त्या ठिकाणी ठेवू नका. आदितीच्या शिवजन मतदारसंघाला जेवढा निधी जाईल त्याच्यापेक्षा काकडभर सरस अधिक निधी या मतदारसंघामध्ये विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून असेल, याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये संदेह असण्याचं काही कारण नाही. खरं जर का माझ्या मनामध्ये असतं म्हणजे राजकीय जे काही पेच प्रसंग होते किंवा जी काही मर्यादा होती त्याचं पालन योग्य रीतीने मी केलं, नाहीतर आज वेगळा निकाल या मतदारसंघातला लागलेला आपल्याला पाहायला मिळू शकला असता. ठीक आहे, आज ना उद्या कधी ना कधी जर त्याची भरपाई करण्याचा वेळ येतच असते. आज आपण पुन्हा एकदा एकत्रितपणाने त्या निमित्ताने काम करत आलो. तुम्ही काम करत राहा, तुमच्या पाठीमागची शक्ती अबाधित राहील, याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंका काही कारण नाही. आज हा तालुका झिरवाळ साहेब जसं इगतपुरी तालुका एकेकाळी गणला गेला, नाशिकच्या परिसरामध्ये कृषी आणि अन्य क्षेत्राला जशा पद्धतीने वाव त्या ठिकाणी आहे तसं आज पर्यटन क्षेत्रात सुद्धा नाव वाव आहे. आणि आज अलिबागच्या बरोबरीने कर्जत तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आज व्यवसायाच्या माध्यमातून पर्यटन फार मोठ्या प्रमाणावरती वाढतोय, अशा वेळेला या तालुक्याचं सत्व, या तालुक्याचा स्वातंत्र्याचा जाज्वल्य इतिहास, संयुक्त महाराष्ट्राचा चळवळीतला इतिहास आणि बहुजन समाजाने परस्परामध्ये राखलेलं सामंजस्य हे पुढच्या नेतृत्वामध्ये कालावधीमध्ये सुद्धा सुद्धा भाऊंच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे त्या ठिकाणी पार पाडलं जाईल.